सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी अजित माने यांची अधिकृत निवड जाहीर. नगराध्यक्ष निवडीची जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष बारकुल यांनी केली घोषणा. माजी खासदार संजय काका पाटील व प्रभाकर बाबा पाटील यांची नगरपंचायतवर सत्ता कायम. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी अजित बाळासाहेब माने यांची बिनविरोध निवड झाल्याची प्रशासकीय अधिकृत घोषणा पुरवठा अधिकारी आशिष बारकुल व नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी आज केली. नगराध्यक्षपदासाठी अजित माने यांचा एकमेव उमेदवारी अर्ज राहिल्याने बिनविरोध निवड झाल्याचे चार तारखेला स्पष्ट झाले होते. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक आज होणार होती. मात्र नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतून दाखल केलेल्या सर्वच उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज काढून घेतल्याने अजित माने यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याचे चार तारखेला स्पष्ट झालेले होते. आज प्रशासकीय कार्यक्रमानुसार नगराध्यक्षपदाची निवड करण्यात येणार होती. याची घोषणा आज जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष बारकुल यांनी केलेली आहे. नूतन नगराध्यक्ष अजित माने यांची निवड झाल्यानंतर प्रशासनाच्या वतीने जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष बारकुल व नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार व सर्व नगरसेवक यांच्या हस्ते नूतन नगराध्यक्ष अजित माने यांचा सत्कार करण्यात आला. पुरवठा अधिकारी आशिष बारकुल यांचे स्वागत नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी केले. यावेळी नूतन नगराध्यक्ष अजित माने, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, नगरसेवक संजय माने, राहुल जगताप, ईश्वर वनखडे, जलाल शेकडे, सोमनाथ लाठवडे, ज्ञानेश्वर बेंडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर यांनी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी पोलीस बंदोबस्त लावलेला होता. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
नगरपंचायतच्या अध्यक्षपदाची निवड जी आहे ती पार पडणार आहे. आपल्याकडे एकूण आपल्याकडे एकूण जे वैध नामनिर्देशन आले होते ते एकूण चार नामनिर्देशन आले होते, ते खालील उमेदवारांचे होते, म्हणजे श्री अजित बाळासाहेब माने, श्री रणजित रमेश घाडगे, सौ शीतल अजय कुमार पाटील, श्री राहुल गणेश जगताप या चार उमेदवारांचे आपल्याकडे वैधरित्या नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले होते. त्यापैकी सौ शीतल अजय कुमार पाटील, श्री रणजित रमेश गाडगे, श्री राहुल गणेश जगताप या तीन उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र मागे घेतले आहे. त्यामुळे आता एकच नामनिर्देशन, वैध नामनिर्देशन पत्र शिल्लक असल्याने मी पीठासीन अधिकारी आशिष बारकुल श्री अजित बाळासाहेब माने हे कवठेमहांकाळ नगरपंचायत अध्यक्ष अ, पदी निवड झाल्याचे मी घोषित करतो.